शाहूवाडी तालुक्यातील कोपर्डे गावात अतिउच्च विद्युत तारेला स्पर्श होऊन दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा पंचनामा शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी केला. दरम्यान ही घटना महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळेच घडल्याचा अहवाल मंडल अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना सादर केलाय. कोपर्डे गावातील शेतकरी कृष्णा हरिबा पाटील यांची शेती कडवी नदीकाठी आहे. बुधवार तीन जुलै रोजी कृष्णा पाटील यांची दोन मुलं सुहास पाटील आणि स्वप्नील पाटील हे दोघे शेतात भात पिकावर तणनाशक मारण्यासाठी गेले होते. शेतात काम करत असताना शेतातील विद्युत खांबाच्या तारेला स्पर्श होऊन दोन भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान या घटनेचा पंचनामा शाहूवाडी तहसील कार्यालयाचे मंडल अधिकारी संदेश कदम, तलाठी डॉक्टर प्रसाद मोहिते, कोतवाल सविता चौगुले या अधिकाऱ्यांनी केला. त्यानुसार महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळंच सुहास आणि स्वप्नील पाटील यांचा मृत्यू झाल्याचा स्पष्ट उल्लेख पंचनाम्यात केलाय. त्यामुळे कामात हलगर्जीपणा करणारे महावितरणचे अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई होण्याची शक्यता आहे.